हा व्हिडिओ थंबनेल बघून पाहिला असेल तर तुमच्या मनात सुद्धा प्रश्न निर्माण झाला असेल की घरी बसून आपण पन्नास ते एक लाख रुपये कसे कमवू शकतो. तर आज मी काही फ्रीलान्सिंगचे पाच असे जबरदस्त स्किल्स सांगणार आहे जे तुम्ही शिकून महिन्याला एक लाखापर्यंत अमाऊंट कमवू शकता. फ्रीलान्सिंग जर्नी चालू करायची आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी यश कुंभार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे YK digital marathi. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण जसे आपले ऑनलाईन अर्निंगचे व्हिडिओज आहेत, फ्रीलान्सिंगचे व्हिडिओज आहेत, घरी बसून पैसे कसे कमवायचे व्हिडिओज आहेत, या टाईपचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला हा चॅनल एक नंबर सोल्युशन असणार आहे. तर पाच जबरदस्त स्किल कोणते आहेत फ्रीलान्सिंगसाठी आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये ट्रेंडिंग स्किल आहेत कोणते आहेत, चला सुरुवात. पहिलं स्किल आहे ते म्हणजे ग्राफिक डिझायनिंग. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल ग्राफिक डिझायनिंग म्हणजे आपण पोस्टर क्रिएट करतो, इन्व्हिटेशन्स असतील, बर्थडेचे बॅनर असतील किंवा एखाद्या कंपनीचं प्रोडक्ट शूटचं बॅनर असेल, तर या सगळ्या गोष्टी येतात ग्राफिक डिझायनिंगमध्ये आणि ही खूप ट्रेंडिंग गोष्ट आहे, ट्रेंडिंग स्किल आहे. Because of graphic designing आत्ताच्या काळामध्ये तुम्ही याच्यावरती जर काम केलं तर इथून तुम्ही एका क्लायंटकडनं पाचशे ते पाच हजारापर्यंत चार्ज करू शकता, सिंगल क्लायंट. याच्यामध्ये तुम्हाला एवढं सगळं भरभरून मिळतं. तुम्हाला फक्त काय करायचंय, कॅनवा असेल, फोटोशॉप असेल, इलस्ट्रेटिव्ह असेल, कोरल ड्रॉ असेल, या चार गोष्टींवरती तुम्हाला इन्हान्स करायचे तुमचे स्किल. तुम्ही रोज डेली वापरा, तुम्ही ग्राफिक्स बनवायला सुरुवात करा. जर तुमचा इंटरेस्ट त्यामध्ये वाढला तर तुम्ही त्या स्किलला पकडून फ्रीलान्सिंग जर्नी चालू करू शकता. याच्यासाठी क्लायंट कुठून मिळतील तर आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहे प्रत्येक स्किलचा, की त्याचे क्लायंट्स कुठं मिळतील, क्लायंट्सला कसं अप्रोच करायचं आणि क्लायंट्स फायनल कसा करायचा. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल मी गेल्या चार वर्षांपासून फ्रीलान्सिंगमध्येच काम करतोय, मी दुसरं कुठलंच काम करत नाही, त्यामुळं मला आलेल्या एक्सपिरियन्सवरनं मी तुम्हाला सांगणार आहे गोष्टी. तर दुसरी स्किल आहे ती म्हणजे website development. तुम्हाला तर माहिती असेल मित्रांनो, आत्ता प्रत्येक बिझनेसला वेबसाईटची खूप गरज आहे, खूप म्हणजे खूप, कारण सगळं जग ऑनलाईन झालंय, सगळ्यांना ऑनलाईन वेबसाईट हवी आहे. तुम्ही वेबसाईट बनवण्यासाठी वर्डप्रेस, विक्स, शॉपिफाय सारखे टूल्स यूज करू शकता, त्यासोबत ए आयचा सुद्धा वापर करू शकता. याच्यासाठी क्लायंट तुम्हाला दहा हजारापासून पन्नास हजार रुपये सुद्धा पे करू शकतो, कारण या स्किल्स खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि याच्यावरनं तुम्ही जर वेबसाईट बनवली या प्लॅटफॉर्मवरनं तर तुम्हाला कोडिंगची गरज लागत नाही, हे विदाऊट कोडिंग होत असतं. तुम्हाला फक्त रिक्वायरमेंट एवढीच आहे, तुम्हाला तुमचा वेळ इन्व्हेस्ट करायचा आहे, त्यानंतरनं तुम्ही त्या स्किलमध्ये मास्टर झाल्यानंतरनं तुम्हाला त्यासाठी क्लायंट्स मिळतील, तुम्ही पैसे कमवू शकता. त्यानंतरनं तिसरी स्किल आहे आपली सोशल मीडिया मार्केटिंग.
सोशल मीडिया मार्केटिंग म्हणू शकतो, सोशल मीडिया मॅनेजमेंट म्हणू शकतो. ज्या वेळेस एखादी कंपनी ऑनलाईन येऊ इच्छिते त्यावेळेस त्यांच्यासाठी मेजर असतं सोशल मीडिया. जशी वेबसाईट बनवली जाते, जसे व्हिडिओज एडिट केले जातात, जसे ग्राफिक डिझाईन केले जातात, त्यानंतरचा पार्ट येतो social media management. Social media मॅनेजमेंटमध्ये exactly work काय होतं? पोस्ट शेड्यूल करणे, पोस्ट अपलोड करणे, पोस्टची एंगेजमेंट वाढवणे, फॉलोअर्स वाढवणे, आपल्या प्रोडक्ट हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे थ्रू ऑनलाईन, हे खूप गरजेचं असतं. आणि ही स्किल सुद्धा आता खूप ट्रेंडिंग आहे, कारण प्रत्येक कंपनी एफोर्ड करत नाही एक एम्प्लॉई ठेवणं की सोशल मीडिया हँडल करणं. याच्यासाठी तुम्हाला सुरुवात जे क्लायंटची आहे ती पाच हजारापासून ते पंधरा, वीस, पंचवीस, तीस हजारापर्यंत तुम्ही क्लायंट एक क्लायंट घेऊ शकता. असे जर तुम्हाला मल्टिपल क्लायंट मिळाले तर तुमचा रेव्हेन्यू सुद्धा मल्टिप्लाय होत जातो. त्यामुळं ही सुद्धा स्किल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. त्यासोबत मी म्हणेन डिजिटल मार्केटिंग हा पूर्ण जो पोर्शन आहे तोच खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल मी सांगतोय त्या कोणत्याही स्किलमध्ये तर मला कमेंट करून ठेवा, कारण तुमच्या आलेल्या कमेंट्सवरनं मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे. ज्या पण तुम्हाला स्किल आवडत असतील, ज्या स्किलवरती तुम्हाला इन डेप्थ माहिती हवी असेल की दादा मी कसं शिकू, सर मी कसं शिकू हे स्किल, तर मी त्यावरती इन डेप्थमध्ये व्हिडिओ घेऊन येईन. तुम्ही कसं शिकलं पाहिजे, काय स्टेप बाय स्टेप असणार आणि फ्रीलान्सिंग जर्नी तुम्ही कशी चालू करू शकता यावरती मी तुम्हाला इन डेप्थमध्ये नॉलेज देईन. त्यानंतरचे स्किल आहे व्हॉइस ओव्हर आणि कंटेंट रायटिंग. मित्रांनो, या स्किल एकदम जबरदस्त काम करत आहे आत्ताच्या घडीला, खूप जबरदस्त काम करत आहेत, खूप म्हणजे एक्स्ट्रीम लेवलला. व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट, माझ्याकडे व्हॉइस ओव्हरचा कुठला एक्सपिरियन्स नसताना मला व्हॉइस ओव्हरचं काम भेटलं. त्या कामात एका तासाचे व्हॉइस ओव्हर आर्टिस्टला मराठी भाषेचं भाषांतर करण्यामध्ये रेट चालू आहे साडेतीन हजार ते साडेपाच हजार. तुम्ही इमॅजिन करू शकता मार्केट किती मोठं आहे. तुम्हाला एक तास बोलायचंय आणि एक तास बोलण्याचे तुम्हाला साडेतीन ते पाच हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे व्हॉइस ओव्हर ही स्किल सुद्धा खूप गजब आहे, एक नंबर आहे. तुम्ही व्हॉइस ओव्हर करून व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट बनून खूप छान पैसे कमवू शकता फ्रीलान्सिंग जर्नीमध्ये. ज्या मी स्किल सांगतोय त्या स्किल तुम्ही घरी बसून काम करू शकता, तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. तुम्ही तुमचे स्वतःचे बॉस असाल, तुम्हाला कोणाच्याही हाताखाली काम करायचं नाही, वर्किंग प्रेशर नसणार आहे, टायमिंग लिमिट नसणार आहे, तुम्हाला हवे त्यावेळेस तुम्ही काम करायचे, फक्त तुमच्या क्लायंटच्या रिक्वायरमेंट तुम्ही फुलफिल करून दिल्या पाहिजेत. कंटेंट रायटिंग, कंटेंट रायटिंग सुद्धा खूप महत्त्वाचं टूल आहे, because आता जेवढं पण मी स्किल सांगितल्या त्यांचा जो गाभा आहे तो कंटेंट आहे. जर तुमचा कंटेंट मजबूत असेल तर तुम्ही एंगेजमेंट, ग्राफिक्स, व्हिडिओज, वेबसाईट खूप छान प्रकारे डिझाईन करू शकता आणि तुम्हाला इतर माहिती असेल. त्यामुळे कंटेंट रायटिंगवरती सुद्धा तुम्ही छान प्रकारे करिअर करू शकता. छोट्या छोट्या लाईन्सचे सुद्धा हजार ते बाराशे रुपये आत्ता पे करत आहेत लोक.
एका एका लाईनचे, स्लोगनचे, लोगो खाली काय टाकायचं असतं, स्लोगन असतं, त्या दोन ओळींसाठी लोक हजार रुपये, दोन हजार रुपये, दहा हजार रुपये चार्ज करत आहेत. ते तुम्ही सुद्धा करू शकता जर ही स्किल तुम्हाला शिकता आली तर. त्यानंतर ना आपली लास्ट स्किल असणार आहे ती म्हणजे A I tools management for business. A I tools तुम्हाला तर माहिती असेल, हा जमाना आहे ए आयचा. प्रत्येक गोष्टीमध्ये ए आय आले. प्रत्येक म्हणजे जर तुम्हाला ग्राफिक्स बनवायचं ए आय आले, व्हिडिओ बनवायची ए आय आले, व्हॉइस ओव्हर करायचं ए आय आले, वेबसाईट बनवायची ए आय आले, प्रोडक्ट लिस्टिंग करायची ए आय आले, एक्सेलमध्ये काम करायचं ए आय आले, प्रत्येक गोष्टीमध्ये ए आय आले. पण ए आय वापरता येणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आज मी चॅट जीपीटीला काहीतरी विचारतो, चॅट जीपीटी मला काहीतरी सांगते, याचा अर्थ असा नाहीये माझा प्रॉम्प्ट पण बरोबर पाहिजे. जो मी काम त्याला सांगतोय तो त्या वेने काम करतोय का, किंवा तो वेगळं काहीतरी काम करतोय. ए I tools मार्केटमध्ये येत राहणार. जेवढी जागा कमी होणार काम करणाऱ्यांची, तेवढीच जागा वाढणार ए I tool वापरणाऱ्यांची. त्यामुळं निराश होऊ नका, ए I tool handling शिका, त्याच्यामध्ये तर खूप सारे पैसे आहेत freelancing सुद्धा. Business management for A I असं तुम्ही काही ना काहीतरी एखादी स्किल शिकू शकता. ए I tools शिकणं म्हणजे काय, चॅट जीपीटी शिकणं नाही. त्याच्यामध्ये असेल वेबसाईट बनवणारे टूल्स असतील, बिझनेस मॅनेजमेंटचे टूल असतील, बिलिंगचे असतील, इनव्हॉइस जनरेट करणं असेल, lots of A I tools तुम्ही शिकू शकता आणि त्याच्यातनं तुम्ही एक चांगला बिझनेस करू शकता. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पाच ए I skills सांगितले, त्यातले तुम्हाला कोणते आवडले कमेंट. स्किलवरती तुम्हाला इन डेप्थमध्ये व्हिडिओ हवा आहे ते मला नक्की सांगा. मी येणारा व्हिडिओ हा नक्कीच त्या टॉपिकवरती इन डेप्थमध्ये माहिती घेऊन येईन. आणि मित्रांनो, तुम्ही तुमची फ्रीलान्सिंग जर्नी लवकरात लवकर चालू करा. जर काही अडचण आली तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. इंस्टाग्रामची I D मी बायोमध्ये मेन्शन केलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, तुम्ही तिथं जाऊन मला विचारू शकता. मी तुम्हाला नक्कीच हेल्प करेन, कारण आपल्याला मराठी माणूस घडवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.